निवडणूक 2025 2030 च्या निमित्ताने आज इथे जमलेले आपले उमेदवार सौ सुप्रियाताई खराडे, योगिता जगताप आणि अख्तरभाई आंबेकरी. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की 2 तारखेला निवडणूक होत आहे, मतदान होत आहे. 2 तारखेला सर्वांनी नारळ व छत्री, आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं चिन्ह आहे छत्री, हे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. सर्वांना हे माहीत पाहिजे की आपल्याला 3 मतदान करायचे आहे ते छत्रीला आणि एक जे मतदान करायचे ते नगराध्यक्षपदाचे आपले अधिकृत उमेदवार राजेंद्र सिंह यादव मेहरबान, त्यांचं चिन्ह आहे नारळ. या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, या भागाचा जो काही विकास आहे आपण केलेला आहे. जास्तीत जास्त या भागामधील पलीकडची जी गल्ली आहे तिथं कॉन्क्रीट रस्ते आपण केले आहेत. त्या भागामध्ये चिखल होत होता, ते आपण पूर्णपणे त्या भागामध्ये कॉन्क्रीट रस्ते केलेत. या भागामध्ये पण रस्ते पहिल्यांदा खराब होते, त्या भागामध्ये आपण डांबरी रस्ते केले. त्याचबरोबर RCC gutters या ठिकाणी केलेले आहेत. पण आमच्या निदर्शनास असं आले की जी काही गटर आहेत ते घाण होतात जास्तीत जास्त, त्याच्यामुळे दुर्गंधी वगैरे होते. पण येणाऱ्या भविष्य काळामध्ये इलेक्शन झाल्यानंतर आम्ही हे सर्व गटर बंद करून या ठिकाणी आम्ही पाईपलाईन मंजूर करणार आहे. त्यामुळं हे रस्ते मोठे होणार आहेत आणि दुर्गंधी दूर होणार आहे.
आपण या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकपासून रस्ते म्हणा, गटर्स म्हणा, तसेच रस्त्यांच्या साईडहून जी झाडं आहेत तीही आपण गेल्या पंचवार्षिकमध्ये होते, तेही आपण बाजूला घेऊन स्ट्रीट लाईट ह्या व्यवस्थित केलेल्या आहेत. तसेच शांतीनगरमधील रस्ते म्हणा किंवा 12 डबऱ्याचे कंपनी करा असं मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. आधी क्षमा, आम्हाला थोडा वेळ झाला यायला. आणि लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी, आपल्या लोकशाही आघाडीमध्ये आपल्या सुप्रियाताई व
या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. आपले या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार. तसेच सर्व मान्यवरांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या प्रभागातील सर्व मायमाऊली असतील, सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या या प्रभागातून सुमंगल
नारळ फोडायला देवीला जायचंय बरं का. पाऊस लागला तरी बी छत्री घ्या आणि ऊन पडलं तरी पण छत्री घ्या.
ठीक आहे.